मंडळी, जसं भारतातल्या लोकांना एकदा तरी जीवाचा गोवा करायचा असतो तसंच फॉरेनर लोकांना देखील एकदा तरी गोव्याला पाय लावायचे असतात. तिथला बीच, फूड कल्चर, तिथली नाईट लाईफ सगळ्यांनाच आकर्षित करते. जसं प्रत्येकाला आयुष्यात चार धामला जायचं असतं तसंच गोव्याच्या आयुष्यात एकदा तरी दर्शन घ्यायचं असतं. आणि अशीच गोव्याची लाईफ एन्जॉय करायला आली होती ब्रिटनची डॅनियल मॅकलॉघलिन. एकदा नाही तर दोनदा. पण गोव्यात तिच्यासोबत असं काही घडलं की कुठलीही फॉरेनर तरुणी गोव्यात येण्याआधी चार वेळा विचार करेल. गोव्यात जो बीच डॅनियल फिरायला आली होती त्या बीचवर तिचा मृतदेह नग्न अवस्थेत मिळाला. पण डॅनियल सोबत असं नक्की काय घडलं होतं, तिला इतका भयंकर मृत्यू कोणी दिला होता, या सगळ्या प्रश्नांचा आढावा आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, डॅनियल मूळच्या ब्रिटनच्या डोनेगल काउंटीची. 28 वर्षाची Danielle happy go lucky girl होती. तिला मनमुराद जगायला आवडायचं, तिला नेहमी खुश राहायला आवडायचं. तिच्या आयुष्याकडून कसल्याच तक्रारी नव्हत्या, पण अपेक्षा मात्र प्रचंड होत्या. आपल्या बॅगमध्ये गरजेचं सामान टाकायचं आणि पावलं नेतील तिकडे निघायचं. तिला जग एक्सप्लोर करायला आवडायचं. वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी द्यायला, तिथल्या लोकांना भेटायला, त्यांच्याशी मैत्री करायला ती नेहमी तयार असायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सर्वांमध्ये तिला जास्त आवडायचा तो समुद्र, तोही गोव्यातला. तिला गोव्यातला बीच इतका आवडायचा की ती 2 वेळा भारतात येऊन गेली होती. ती एक बॅकपॅकर टुरिस्ट होती. फक्त पाठीवर एक बॅग आणि त्यात तिचा व्हिसा एवढंच घेऊन ती फिरायला निघायची. आणि अशीच 2016 मध्ये ती आपल्या बॅकपॅकर ग्रुप सोबत गोव्यात आली होती. आणि इथेच तिची ओळख विकट सोबत झाली होती. हा विकट भगत कानकोन बीच येथील एका चांगल्या घरातील मुलगा, शिवाय दिसायलाही अगदी राजबिंडा, त्यामुळे त्याच्याकडे तरुणी आकर्षित व्हायच्या आणि साहजिकच डॅनियलही त्याच्याकडे आकर्षित झाली. विकट आणि डॅनियलची मैत्री झाली आणि कधी त्यांच्या मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं हे त्यांचं त्यांनाही कळलं नाही. पण अखेर डॅनियलचा व्हिसा संपला आणि ती परत जायला निघाली. पण जाताना विकटने तिच्याकडून परत भारतात यायचं वचन घेतलं होतं आणि तिनंही पुढच्या वर्षी येऊन विकटशी लग्न करून त्याला ब्रिटनला घेऊन जाईन असं आश्वासन दिलं आणि ती ब्रिटनला निघून गेली. त्यानंतर एक वर्ष गेलं. हिवाळा संपून उन्हाळा सुरू व्हायचे ते दिवस होते आणि ह्या ऋतूत गोव्याच्या वातावरणाचा आनंद घ्यायला डॅनियल 2017 मध्ये तिच्या ग्रुप बरोबर पुन्हा एकदा भारतात आली आणि भारतात आल्यावर ती सगळ्यात आधी विकटला भेटली. दोघंही अगदी मागच्या वर्षीप्रमाणे मनमुराद फिरत होते. दिवसभर बीच आणि नंतर गोव्याची नाईट लाईफ एन्जॉय करणं हे रोजच झालं होतं. या अनोळखी शहरात आपल्याला आपलं प्रेम गवसलंय असंच डॅनियलला वाटत होतं. पण विकट त्याच्या राजबिंड्या चेहऱ्यामागे कुरूप तोंड घेऊन जगतोय याची डॅनियलला भनक देखील नव्हती. विकट हा एक चांगल्या घरातला मुलगा होता, पण लहानपणापासूनच तो वाईट संगतींमुळे बिघडला होता. ऐशो आरामाचं जीवन जगण्यासाठी तो काहीही करायला तयार असायचा. त्यासाठी चोऱ्या करणं, प्रवाशांना लुटणं हे त्याच्या नित्य नियमाचं होतं. शिवाय या सगळ्यात भर म्हणून त्याला ड्रग्सचंही व्यसन होतं आणि या सगळ्या गोष्टींपासून डॅनियल अगदी अनभिज्ञ होती. पण लवकरच त्याचे हे खरं रूप आता तिच्या डोळ्यासमोर येणार होतं. 13 मार्च 2017ला डॅनियल आपल्या ग्रुप बरोबर होळीची पार्टी करायला कानाकोनला आली होती. त्यांच्यासोबत विकटही तिथे आला होता. तिथं मनसोक्त बियर पिल्यानंतर ते दोघेही ग्रुपला सोडून राजबाग येथे निर्जन स्थळी गेले. तिथं बसून दोघांनी दारू पिली आणि त्यानंतर विकट डॅनियलकडे शरीर सुखाची मागणी करू लागला.
पण डॅनियलने त्याला या गोष्टीसाठी साफ नकार दिला होता आणि तिच्या ह्याच नकाराने त्याचं टाळकं सटकलं आणि तो तिच्यावर जबरदस्ती करू लागला. नशेत असतानाही डॅनियल त्याला प्रतिकार करत होती, पण त्यामुळे आरोपीने तिच्याशी हुज्जत घातल्याने दोघांची झटापट झाली. अखेर विकटने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तो एवढ्यावरच थांबला नाही तर बियरच्या बॉटलचा तिच्या डोक्यावर प्रहारही केला आणि गळा दाबून तिची हत्या केली आणि तिचा जीव गेल्याचं कळताच तो तिथून सटकला. 14 मार्चला प्रेमानंद कोमरपंत या शेतकऱ्याला राजबाग येथे एक मृतदेह सापडला होता. या मृतदेहाच्या अंगावर एकही कपडा शिल्लक नव्हता. शिवाय सगळा मृतदेह रक्तबंबाळ अवस्थेत होता. प्रेमानंद यांनी क्षणाचाही वेळ न लावता काणकोण पोलिसांना याची खबर दिली. एका फॉरेनरचा खून होणं ही काही साधी बाब नव्हती. पोलिसांनी आपला तपास जलद गतीने सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं आणि त्यात विकट आणि डॅनियल हातात हात घालून फिरताना दिसले. मग पोलिसांनी भगतवाडातून विकटला अटक केली. त्याच्या घरातून डॅनियलचे रक्ताने माखलेले कपडे आणि स्कूटीही जप्त करण्यात आली होती. वैद्यकीय अहवालात मृत्यूआधी तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं होतं. विकटच्या चौकशी दरम्यान तो आधी काहीच बोलत नव्हता. मग जेव्हा त्याला पोलिसी खाक्या दाखवला मग तो पोपटासारखा बोलू लागला आणि त्याने हत्या केल्याचंही कबूल केलं. आणि त्यानंतर तो गोव्याच्या जेलमध्येच बंद होता. त्याची केस तब्बल 7 वर्ष सुरू होती. शिवाय जेलमध्ये असतानाच त्याने त्याच्या बहिणीला एक पत्र लिहिलं होतं, ज्यात त्याने या केसला एक वेगळंच वळण देण्याचा प्रयत्न केला होता. पत्रात तो असं म्हणत होता की माझं डॅनियलवर फार प्रेम होतं. त्या रात्री ते 3 मित्रांसोबत पालोलेमच्या ग्रीन पार्क रेस्टॉरंटमध्ये होते, मद्यपान करत होते आणि चरस सोडत होते. तेथून डॅनियल आणि तो निघाले असताना वाटेत 2 बाईकवर जाणाऱ्या तरुणांनी त्यांना अडवलं आणि ते डॅनियलवर जबरदस्ती करू लागले. विकटमध्ये पडला तर त्यालाही मारलं आणि तो काहीच करू शकला नाही. मग त्या तरुणांनीच डॅनियलवर अत्याचार करत तिला मारलं. पण विकटचा हा दावा फोल ठरला. त्यानंतर तुरुंगात असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या मते त्याचं जेलमधलं वागणंही बरं नव्हतं. त्याची सतत कुणाशी ना कुणाशी तरी भांडणं व्हायची. या सगळ्या घटनेला 8 वर्ष उलटून गेल्यानंतर काल डॅनियलला न्याय मिळालाय. अत्याचार करून खून केल्याप्रकरणी संशयित विकट भगत याला न्यायालयाने दोषी ठरवलंय. त्याला सोमवार दिनांक 17 रोजी शिक्षा सुनावली जाणार आहे. या प्रकरणात 46 साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत. डॅनियलच्या आईने यावेळी डोळ्यात पाणी आणून देवाचे आभार मानले. पण या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.